नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सायली विचार करत असते तेव्हा कुसुम तिला म्हणते, सायली तू हे लग्नाचं फार गंभीरपणे बघतेस का? तेव्हा सायली कुसुमला म्हणते, हो कुसुमताई, प्रियाने जर आमचा घटस्फोट घडवून आणला असेल तर मला यांच्याशी पुन्हा लग्न करायलाच हवं ना? आणि तुला माहिती आहे आमचं लग्न कोणत्या परिस्थितीत झालं? कुसुमताई, ना मेहंदी ना हळद लागली, पण आता मला हे सगळे विधी व्यवस्थित करायचे आहेत गं. तेव्हा कुसुम म्हणते, सायली मोठी स्वप्ने बघतेस खरी, पण हे सगळं कसं जुळवून आणायचं आणि मधुभाऊंना कळलं तर? मित्रांनो, इतक्यात मधुभाऊ येतातच आणि म्हणतात, तो गडकरी इथे आला होता का? बाहेर मला दिसला तो. मित्राचा निरोप घेऊन आला असेल. सायली, तुझं हे प्रकरण आणखीन किती दिवस चालणार आहे? मित्रांनो, आता सायली मधुभाऊंना सांगते की मधुभाऊ, हे प्रकरण असतं तर ते केव्हा संपलं असतं, पण आता मी माझ्या आणि माझ्या नवऱ्याच्या नात्याबद्दल बोलते, हे कसं संपेल? मित्रांनो, मधुभाऊ लगेच रागाने म्हणतात, तुझ्याशी बोलायचं म्हणजे पालथ्या घड्यावर पाणी ओतणं आहे. तेव्हा सायली त्यांना सांगते, मधुभाऊ, मी लहानपणापासून तुमच्याकडे काहीही मागितलं नाही, कारण लहानपणापासून मला माझ्या मनासारखं घडायची सवयच नाही. माझे जन्मदाते मला सोडून गेले माझ्या इच्छेविरुद्ध. मला अनाथ म्हणून वाढवलं गेलं तेही इच्छेविरुद्ध. माझं अर्जुन सरांशी लग्न झालं तेही माझ्या इच्छेविरुद्धच झालं होतं. मधुभाऊ, पण आत्ता कुठे माझ्या मनासारखं घडायला लागलंय. मी ज्यांच्यावर प्रेम करते तेही माझ्यावर तितकंच प्रेम करतात हे मला कळलंय. मग मी तेही माझ्या हातातून निसटून जाऊन देऊ का? आता मित्रांनो, मधुभाऊ सायलीला रागाने म्हणतात, त्याचं तुझ्यावर जर प्रेम असतं ना तर तो प्रियाशी लग्न करायला कधीही तयार झाला नसता. तेव्हा सायली त्यांना सांगते की मधुभाऊ, नाईलाजाने ते तयार झालेत. ते त्यांचं नातं आणि कर्तव्य पार पाडतायत आणि मी माझं नातं जपते. मधुभाऊ, त्यांचं प्रियाशी लग्न झालं तर ते कधीही सुखी नाही राहू शकत. मग मी असं होऊन देऊ का? तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तुझ्याशी बोलण्यात काहीच अर्थ नाही. तू एकदा मनाशी जे ठरवलंस ना ते पूर्ण करण्यासाठी स्वतःचा जीवही देशील, हे माहीत नाही का मला सायली? तेव्हा सायली त्यांना म्हणते, माहिती आहे ना मधुभाऊ, मग तुमची ही हट्टी मुलगी तुमच्याकडे जे मागते ते द्या ना तिला. तेव्हा कुसुमही म्हणते, मधुभाऊ, सायली काय म्हणते ते एकदा न चिडता शांतपणे ऐकून तरी घ्या. मित्रांनो, मग सायली म्हणते, मधुभाऊ, मला सगळे विधी करायचे आहेत. हळद, मेहंदी, चुडाभरणी हे सगळं करायचं आहे.
मधुभाऊ, तुम्ही जर माझं लग्न ठरवलं असतं तर हे सगळं हौशेने केलं असतं ना? मग आत्ताही आशीर्वाद द्या ना. मित्रांनो, सायली मधुभाऊंचे पाय पकडते आणि म्हणते, मी तुमच्याकडे आनंदाचे क्षण मागते आणि मी यांच्याशी लग्न करणारच आहे, पण तुमचा आशीर्वाद असेल तर मला बरं वाटेल मधुभाऊ. मित्रांनो, आता मधुभाऊ म्हणतात, मी तुझा जन्मदाता नसेन पण काळजाचा तुकडा म्हणून तुला वाढवले. आता तू दरीत उडी मारायचं ठरवलंच आहेस आणि मी तुला थोपवूही शकत नाही. तू जखमी होशील तेव्हा तुला औषध लावायला हा बापच असेल. तुझ्या हाती निराशा येणार आहे सायली. तुझी चूक कबूल कर. रडण्यासाठी तुझ्या या बापाचा खांदा असेल. मित्रांनो, मग सायली मधुभाऊंना म्हणते, चूक झाली तर नक्की कबूल करेन मधुभाऊ, पण मी यावेळी चूक करतच नाही आणि तुम्ही मला अडवत नाहीत हाच मी तुमचा आशीर्वाद समजेन. मित्रांनो, मधुभाऊ चिडून बाहेर जातात. तेव्हा सायली खुश होऊन कुसुमला म्हणते, आता आपण माझ्या मेहंदीच्या तयारीला लागू कुसुमताई, पण त्याआधी प्रियाच्या मेहंदीचा बंदोबस्त करू. मित्रांनो, सायली फोन करून प्रियासाठी खास मेहंदी आणायला सांगत असते. मित्रांनो, आता ही मूर्ख प्रिया सायलीला त्रास देण्यासाठी मुद्दाम परत चाळीमध्ये आलेली असते आणि ती मेहंदी काढणाऱ्या विद्याला शोधत असते. तेव्हा चाळीमध्ये येऊन तिला भेटल्यानंतर प्रिया मुद्दाम सायलीला ऐकायला यावं म्हणून मोठमोठ्याने त्या विद्याबरोबर मेहंदी संदर्भात बोलत असते. प्रिया मुद्दाम सांगत असते की माझं आणि अर्जुन सुभेदारांचं लग्न आहे, माझ्या हातावर मेहंदी काढायला ये. मित्रांनो, प्रिया बोलत असते तेव्हा सायली तिच्या मागेच येऊन उभी राहते. हे प्रियाला समजतं तेव्हा प्रिया म्हणते, सायली सॉरी हां, मी तुला माझ्या लग्नाला नाही बोलवू शकत, कारण मी त्या व्यक्तीशी लग्न करते जो कधीतरी तुझा नवरा होता. मित्रांनो, प्रिया सायलीवर हसत असते. मित्रांनो, प्रियाच्या बोलण्यामुळे सायलीला काहीच फरक पडत नाही म्हटल्यानंतर प्रिया तिला म्हणते, काय कोडगी झालीस गं, काय एवढं बोलते तरी तुला काहीच फरक पडत नाही. अगं आम्ही सगळे विधी करून, म्हणजे मेहंदी, हळद, चुडा हे सगळे विधी करून आम्ही लग्न करणार आहोत आणि तेही 2 दिवसात. मित्रांनो, आता सायली प्रियाला म्हणते, मग असं ओरडून का सांगतेस? तुझं यांच्याशी लग्न होणार नाही अशी तुला भीती वाटते का? तेव्हा लगेच मग प्रिया म्हणते, तुझा काहीतरी गैरसमज होतोय सायली. तेव्हा सायली म्हणते, गैरसमज त्या लोकांचा होतो जे आरडाओरडा करून सांगतात. खोटं तर ओरडून सांगावं लागतं, पण सत्यात खूप ताकद असते प्रिया, ते हळू सांगितलं तरी वाचतंच. मित्रांनो, प्रिया कुसुमला म्हणते, सायलीच्या डोक्यावर परिणाम झालाय, हिला डॉक्टरांकडे घेऊन जा, मला खूप काळजी वाटते हिची. तेव्हा सायली तिला सांगते, नको काळजी करूस प्रिया, कारण हे माझे होते, माझे आहेत आणि माझेच असणार आहेत. मित्रांनो, सायलीच्या या बोलण्याने प्रिया खूप चिडते आणि म्हणते, तू आता आमच्या लग्नाला येच सायली, म्हणजे तुझ्या डोळ्यासमोर आम्ही लग्न करणार, मग तुझा हा भ्रम निघून जाईल. तेव्हा सायली म्हणते, हो मी येणारच आहे, लग्नाला नक्की येणार, पण नवरी बनून. मुहूर्त तोच असेल जो तू काढलेला आणि मांडवही तोच असेल जो तू घातलेला, पण तिथे मी लग्न करणार माझ्याच नवऱ्यासोबत, तेही तुझ्या डोळ्यांसमोर. मित्रांनो, सायलीचा एवढा कॉन्फिडन्स बघून प्रिया मात्र आतून खूप घाबरलेली असते आणि इतक्यातच ती मेहंदी काढणारी मुलगी म्हणते, मी उद्या येऊ ना नक्की? तेव्हा प्रिया चिडून तिला म्हणते, वेळेवर ये लवकर. मित्रांनो, मग प्रिया सायलीकडे बघते आणि घाबरून तिथून निघून जाते. मित्रांनो, आता इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी अर्जुन चैतन्याची वाट पाहत असतो. तो त्याला सारखा फोन करत असतो, पण चैतन्याचा फोन काही लागत नाही. इतक्यात अश्विन तिथे येतो आणि तो त्याला सांगतो की दादा खाली चल, मेहंदीची खूप छान तयारी झाली आहे. तेव्हा अर्जुन त्याला म्हणतो, अरे चैतन्य कुठे? मी केव्हापासून त्याची वाट बघतोय, त्याला फोन करतोय. तेव्हा मग अश्विन म्हणतो, अरे तुला माहिती आहे ना लग्नाची किती घाई आहे आपल्या घरी. डॅडने चैतन्याला लग्नाच्या कामासाठीच मुंबईला पाठवलंय. डॅडने सगळ्यांना कामं वाटून दिलीत ना, आणि चैतन्य घाईत गेला असेल, त्याला जमलं नसेल रे तुला सांगून जायला. आणि तू त्याला सारखं सारखं कॉल करू नकोस. कसं आहे ना, हे लग्न छान व्हायला हवं. मित्रांनो, अर्जुन मनातल्या मनात म्हणतो, पण मला हे लग्न व्हायलाच नको आहे. तेव्हा अश्विन त्याला म्हणतो, दादा चल खाली, ती मेहंदीवाली येईलच. तन्वीने सांगितले तुझ्याही हातावर तन्वीचं नाव मेहंदीने काढायला. तुझ्या हातावर मेहंदी रंगणार म्हणून पूर्णाजी काय खुश झाले म्हणून तुला सांगू. दादा मी पुढे जातो, तू पटकन तुझं आवरून खाली ये. मित्रांनो, मग अश्विन खाली जातो. आता तन्वीचं नाव मेहंदीने अर्जुनच्या हातावर लिहिणार हे कळल्यावर अर्जुन रागाने काचेचा ग्लास फोडतो. तेव्हा त्या काचा त्याच्या हाताला लागतात. अर्जुनच्या हातातून रक्त येत असतं, त्याला खूप काचा लागलेल्या असतात. मित्रांनो, हे बघून अर्जुन मात्र खुश होतो, कारण आता त्याला समजतं की माझ्या हातावर तन्वीचं नाव लिहिलं जाणार नाही ते. मित्रांनो, आता इकडे प्रिया व अस्मिता मेहंदी काढणाऱ्या मुलीची वाट बघत असतात. इतक्यात ती तिथे येते. तेव्हा प्रिया म्हणते, ए अशी हात हलवत कशाला आलीस, मेहंदीचे कोण कुठे आहेत? तेव्हा ती मुलगी म्हणते, त्यांच्याकडे आहेत. मित्रांनो, अद्वैतकडे मेहंदीचे कोण असतात आणि अद्वैतला बघून सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं. कल्पना म्हणते, अरे ये ना अद्वैत, किती दिवसांनी भेटतोयस. तेव्हा अद्वैत म्हणतो, असं कसं, माझ्या मित्राच्या लग्नासाठी यावंच लागलं ना. मित्रांनो, कल्पना अस्मिता व प्रियाची ओळख करून देते. तेव्हा अस्मिता म्हणते, अद्वैत ही मेहंदी तुझ्याकडे कशी? तेव्हा अद्वैत सांगतो की या रस्त्यात पत्ता विचारत होत्या, मग मी त्यांना इथेच घेऊन आलो.
आणि मेहंदीची पिशवी गाडीतच विसरली म्हणून माझ्याकडे राहिली आणि तसंही माझ्या मित्राची म्हणजेच अर्जुनचीच इच्छा असेल ही मेहंदी माझ्याकडूनच तन्वीला द्यावी. मित्रांनो, प्रिया लगेच खुश होते. तेव्हा कल्पना म्हणते, हो हो अद्वैत, बरोबर बोलतोयस तू. मित्रांनो, आता इकडे सायलीही तयार झालेली असते. तेव्हा तिला बघून कुसुम म्हणते, सायली किती छान दिसतेस तू, साधेपणातच खरं सौंदर्य असतं असं कोणीतरी तुझ्याकडे बघूनच म्हटलं असेल. मित्रांनो, कुसुमला काळजीत बघून सायली म्हणते, कुसुमताई काही काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल. आता आपण मेहंदी काढायला घेऊयात का? मित्रांनो, इतक्यात कला येते आणि म्हणते, लगेच मेहंदी काढायला घेऊयात आणि ती मेहंदी मी काढणार. मित्रांनो, कलाला बघून सायली आणि कुसुम दोघीही खुश होतात. तेव्हा कला म्हणते, सायली तू कोल्हापूरला आली नाहीस, मी तुला भेटायला येणारच होते पण इतक्यात तुझाच कॉल आला. तेव्हा कुसुम लगेच कलाला म्हणते, कला मग तू सायलीला मदत करणार ना? तेव्हा कला म्हणते, हो अगं कुसुमताई, तू सायली व अर्जुनची लव्ह स्टोरी आईला सांगितलीस आणि तिने मला सांगितली, तेव्हाच मला वाटलं सायली व अर्जुन कधीच वेगळे होणार नाहीत. मित्रांनो, मग सायली म्हणते, आम्ही कधीच वेगळे होणार नाही अगं, म्हणून तर तुझी मदत घेतली ना. तेव्हा कला म्हणते, हो आणि मी मदत करणार. मित्रांनो, मग सायली व कला गप्पा मारत बसलेले असतात. तेव्हा कला म्हणते, सायली प्रियाला अद्दल घडवायला मी आणि अद्वैत खमके आहोत. तेव्हा सायली खुश होते आणि म्हणते, ठरलं तर मग. मित्रांनो, सायली व अर्जुनचं लग्न होण्यासाठी कला आणि अद्वैत मदतीसाठी आलेले आहेत. बघूयात काय होते ते अजून. आता उद्याच्या भागामध्ये कला सायलीच्या हातावर मेहंदी काढते आणि इकडे अर्जुन अद्वैतजवळ त्याचं मन मोकळं करतो. त्यावेळी अद्वैत अर्जुनला सांगतो, तुझ्या मनासारखंच होईल. मित्रांनो, बघूयात मग अद्वैत आणि कला काय करतायत ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.